नमस्कार, मी Vrushali Yadav सार. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे झुंजार नेते अशी शरद जोशींची ओळख. अत्यंत साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असलेला हा नेता काळाच्या पडद्याआड गेला. शेतकऱ्यांचे प्रश्न हिरिरीनं मांडणारा चळवळीतला कार्यकर्ता, शेती अर्थव्यवस्थेला जागतिक व्यासपीठावर मार्गदर्शन करणारा आणि चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हृदयामध्ये अढळ स्थान निर्माण करणाऱ्या नेत्याच्या निधनानं कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आयुष्यभर AngarMala फुलवणारा एक सच्चा शेतकरी नेता शरद जोशी यांच्या रूपानं आपल्या ऐंशी वर्षाच्या आयुष्यातील चाळीस वर्ष ज्यांनी शेतकऱ्यांच्या आणि महिलांच्या हितासाठी खर्ची घातली अशा द्रष्ट्या नेत्याचं निधन झालं. त्यांचा जीवनपट आणि ग्रंथसंपदा त्यांचे विचार आणि कार्याची दखल घ्यायला लावणार आहे.
शरद अनंतराव जोशी. शरद जोशी यांचा जन्म एकोणीसशे पस्तीस साली साताऱ्यात एका सामान्य कुटुंबात झाला. एम कॉम करून प्राध्यापकी करणाऱ्या शरद जोशींनी भारतीय पोस्टल सेवेची परीक्षा उत्तीर्ण होऊन टपाल खात्यात सेवा सुरू केली. मात्र टपाल खात्यात सेवा करत असताना देशातल्या सर्वात मोठ्या क्षेत्रात म्हणजेच शेती क्षेत्रात असंघटितपणा असल्यानं त्यांच्यावर अन्याय होत असल्याची भावना शरद जोशींना सतावत होती. त्यांनी नोकरी सोडून शेतकऱ्यांना संघटित करण्याचा आणि त्यांच्या प्रश्नावर लढण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे एकोणऐंशी साली त्यांनी शेतकरी संघटनेची स्थापना केली आणि राज्यातल्याच नव्हे तर देशभरातल्या शेतकऱ्याला लढण्याचं बळ मिळालं. त्यांना आपल्या हक्कांची जाणीव करून देऊन जोशींनी लढायला प्रवृत्त केलं. एकोणीसशे एकोणऐंशी पासून शेतमालास रास्त भाव या एक कलमी कार्यक्रमासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. कांदा, ऊस, तंबाखू, दूध, भात, कापूस इत्यादी पिकांच्या भावासाठी लढा उभारून त्यांनी शेतकरी आंदोलनाचं नेतृत्व केलं. त्यांच्या आंदोलनांना यश येऊ लागल्यानंतर त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली देशभरातील शेतकऱ्यांच्या अराजकीय संघटनांच्या समन्वय समितीची स्थापना केली. विकसित देशात शेती चालू राहण्यासाठी शेतकऱ्यांना भरघोस अनुदान मिळत असताना भारतात मात्र शेतकऱ्यांना उणं अनुदान दिलं जातं हे त्यांनी सप्रमाण सिद्ध करून दाखवलं. त्यांनी शेतकऱ्यांबरोबरच स्त्रियांच्या प्रश्नांची मांडणीही केली. एकोणीसशे शहाऐंशी साली नाशिकमधल्या चांदवड इथं अभूतपूर्व शेतकरी महिला अधिवेशन घेतलं. अधिवेशनाला सुमारे दोन लाख महिलांची उपस्थिती होती. हे त्यांच्या कार्याचं यश होतं.
स्त्री शक्तीच्या जागरणात स्त्री पुरुष समानतेवर त्यांनी भर दिला. त्यासाठी शेतकरी महिला आघाडीची स्थापना केली. लक्ष्मीमुक्त अभियानाद्वारे स्त्रियांच्या नावे शेती करण्याचं शेतकरी पुरुषांना त्यांनी आवाहन केलं. त्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत लाखाहून अधिक स्त्रियांची नावं जमिनीच्या सातबारा उतार्यावर नोंदवली गेली. त्याचबरोबर त्यांनी दारू दुकान बंदी आंदोलनही सुरू केलं, ज्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख फारसा चढला नसला तरी त्यांनी केलेल्या कार्याची दखल मात्र घ्यावी लागते. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांनी स्वतंत्रतावादाचा पुरस्कार करण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाची स्थापना केली. देशाची राजकीय, आर्थिक व सामाजिक यंत्रणा पूर्णपणे बदलून टाकण्याची आवश्यकता मांडणारा व त्यासाठी उपाययोजना सुचवणारा अनोखा, मतदारांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देणारा निवडणूक जाहीरनामा त्यांनी मांडला होता. याच पक्षातर्फे जुलै दोन हजार चार ते जुलै दोन हजार दहा या काळात त्यांना राज्यसभेत काम करण्याची संधी मिळाली. मात्र तोवर सर्वच राजकीय सामाजिक परिस्थिती बदलल्यानं त्यांना आपल्या कामाची विशेष छाप पाडता आली नाही. त्यांनी शेती, व्यापार आणि सामाजिक बदलाच्या विषयावर विपुल लेखन केलं. त्यांची पंधरा पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत. तर विविध नियतकालिका आणि दैनिकांमधून त्यांनी अखेरपर्यंत स्तंभलेखन केलं. जोशी यांच्या निधनानं वास्तवाचं भान असलेला अभ्यासू लढवय्या नेता शेतकऱ्यांनी गमावला आहे. राज्याबाहेर देशातही मान्यता लाभलेलं त्यांचं नेतृत्व होतं. त्यांच्या शेतकरी चळवळींचा अभ्यास करण्यासाठी विदेशातले विद्यार्थी महाराष्ट्रात येत, इतकं त्यांचं काम सर्वदूर पोहोचलं होतं. शरद जोशी यांच्या निधनानं शेतकऱ्यांसाठी लढणारा एक संघर्ष सूर्य मावळलाय. जोशी यांच्या लढवय्येपणाला मी मराठीचा सलाम. सुरेश ठमके, मी मराठी न्यूज, मुंबई.
शरद जोशी यांनी शेतकरी चळवळीची सुरुवात पुण्यातल्या आंबेठाण गावातून केली. परदेशातली नोकरी सोडून ते आंबेठाण गावामध्ये आले आणि आंदोलन छेडलं आणि शेतकरी नेते म्हणून नावारूपास आले. संपूर्ण चळवळ जोशी यांनी ज्या घरातून केली तिथला आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी नाजमुल्ला यांनी.
परदेशातील नोकरी सोडून जेव्हा शरद जोशी भारतात परतले तेव्हा त्यांनी पुणे जिल्ह्यातल्या या आंबेठाणमधल्या याच घरी ते वास्तव्यास होते. या ठिकाणी सुरुवातीला ते आल्यानंतर त्यांनी स्वतःहून शेती या ठिकाणी सुरू केली, कारण शेतकऱ्यांचं अर्थकारण अर्थशास्त्र बदलण्याचा त्यांचा मानस होता. तोच हेतू घेऊन ते या ठिकाणी आले. सुरुवातीला त्यांनी या ठिकाणी शेती केली. स्वतः शेतीमध्ये कशा पद्धतीचं उत्पन्न होतं आहे, काय फायदा आहे, त्याच्यावरती अभ्यास या ठिकाणी त्यांनी या ठिकाणच्या जमिनीवरती केला. त्यानंतर त्यांनी सुरुवात जी आहे ते याच परिसरामध्ये सुरुवातीला कांदा जो दर कमी होता त्याच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन छेडलं आणि तेव्हा शरद जोशी हे कामगार शेतकरी नेते म्हणून या ठिकाणी उदयास आले. तेव्हापासून अनेक आंदोलनं जी आहेत ते महाराष्ट्रभरात होऊ लागली. शरद जोशींचा झंझावात पुढे येऊ लागला. एक वर एक अशा पद्धतीनं त्यांनी अनेक राज्यांमध्ये या ठिकाणी आंदोलन जे आहे ते केलं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यांमध्ये ते वेगवेगळ्या विषयांवरती, ऊस असेल, कापूस असेल, त्याबरोबरच कांदा असेल, दूध असेल, अशा वेगवेगळ्या विषयावरती आंदोलन त्यांनी या ठिकाणी छेडली. त्यातूनच अनेक संघटना असतील, अगदी राजू शेट्टी, सदाभाऊ खोत यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल अथवा अन्य ज्या संघटना आहेत त्या संघटना यातूनच उदयास आल्या. मात्र रा ज्या पद्धतीनं शरद जोशी यांनी हे आंदोलन छेडलं त्यामुळं सर्वांनाच शेतकऱ्यांना जो आहे तो दिलासा या ठिकाणी मिळत होता. अगदी चाळीस वर्षापूर्वी जे चाकणमधून त्यांनी सुरुवात केली होती आंदोलनाला, याच घरामधून त्यांनी ते आंदोलनाचं पाऊल जे आहे ते या ठिकाणी उचललेलं होतं. अगदी गेल्या महिन्यात देखील त्यांचं वाढदिवस ज्यावेळेला साजरा केला जात होता त्यावेळेला देखील अखेरची सभा जी आहे ती चाकणमध्येच या ठिकाणी घेतली आणि तेव्हा देखील त्यांनी शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा आणि अनेक आश्वासनं दि शेतकऱ्यांना दिली होती आणि पुन्हा एकदा मी शेतकऱ्यांसाठीच लढेन असा देखील आश्वासन त्यांनी या ठिकाणी दिलं होतं. त्यामुळं ज्या ठिकाणाहून सुरुवात या ठिकाणी शेतकरी चळवळीची झाली होती त्याच ठिकाणी शेतकरी चळवळीतलं अखेरची सभा देखील त्यांनी घेतली. कॅमेरामॅन भूषण चौधरीसह नाझीम मुल्ला, आंबेठाण, पुणे.
शरद जोशींनी अनेक चळवळी उभ्या केल्या, असंख्य लोकांना त्यांनी जोडलं. त्यांचं कार्यालय कसं आहे दाखवणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा मी मराठी न्यूज. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या निधनामुळे कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. आंबेठाणमधल्या त्यांच्या कार्यालयातून त्यांनी कार्यकर्त्यांना चळवळीचे धडे दिले. कसं आहे त्यांचं हे कार्यालय, कसं काम चालायचं, आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी नाझीम मुल्ला यांनी.
चळवळ कशी उभी करावी याचा आदर्श म्हणजे शरद जोशी. कारण शरद जोशी कृषी अर्थप्रबोधिनीतून अनेक कार्यकर्त्यांना चळवळीचे धडे देत होते आणि ते धडे देखील या आंबेठाणमधल्या याच कार्यालयात त्यांच्याकडून दिले जात होते. आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने धडे दिले जात होते, कारण ज्या पद्धतीनं ते शेतकऱ्यांसाठी एक नवीन क्रांती या ठिकाणी उभी करत होते आणि ते ज्या पद्धतीनं त्यांनी आंदोलनं या ठिकाणी केलेली आहेत त्याची या ठिकाणचे आपण फलकं जे आहेत ते पाहू शकतोय.
आत्तापर्यंत त्यांनी जे कार्य केलेलं आहे, जे आत्तापर्यंत आंदोलने उ उभारलेली आहेत, जे आत्तापर्यंत त्यांनी परिषदा घेतलेली आहेत, त्याचा या ठिकाणी एक आढावा त्यांनी या फ्लेक्स जे बोर्ड लावलेले आहेत त्या बोर्डमधून दिलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी अनेक कार्यकर्ते यायचे आणि दहा ते पंधरा दिवसाची कार्यशाळा असेल, शिबिर असेल, ती या ठिकाणी भरवली जायची आणि शरद जोशी त्यांना खास करून या ठिकाणी मार्गदर्शन करायचे. कशा पद्धतीनं चळवळ जी आहे ती उभी केली पाहिजे, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी लढा दिला पाहिजे, अशा प्रकारचे ते या ठिकाणी धडे या कार्यकर्त्यांना या ठिकाणी देत होते. या ठिकाणी येणाऱ्या कार्यकर्त्यांना राहण्याची सोय असेल, खाण्याची सोय असेल, ती याच ठिकाणी केली जात होती. कसल्याही प्रकारचा मोबदला जे आहे ते त्यांच्याकडून घेतला जात नव्हता. हा जो सगळं मोफत या ठिकाणी अशा प्रकारची शाळा जी आहे ती कार्यशाळा भरवली जायची आणि त्यांना धडे दिले जायचे, कशा पद्धतीनं चळवळ उभी केली जावी जावी यामुळंच एक चळवळीचे आदर्श नेते म्हणून जे आहे ते शरद जोशी यांच्याकडं पाहिलं जायचं. या ठिकाणीहून आता ही कार्यशाळा जरी बंद झाली असली तरी ज्या कार्यकर्त्यांना त्यांनी चळवळीचे धडे दिलेले आहेत ते कार्यकर्ते आता त्यांच्या शहरामध्ये, त्यांच्या जिल्ह्यांमध्ये अशाच पद्धतीची कार्यशाळा जी आहे ते अजूनही या ठिकाणी भरवत आहेत. मात्र शरद जोशी यांनी जो आदर्श दिला आहे तो आदर्श आता कोण उभा करणार हाच प्रश्न सर्व कार्यकर्त्यांसमोर आहे. कॅमेरामन भूषण चौधरीसह नाझीम मुल्ला, मी मराठी न्यूज, पुणे.
शरद जोशींनी शेतकऱ्यांसाठी लढा दिला, चळवळ उभारली, तशीच चळवळ महिलांसाठी उभारली. त्यांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी ते लढत राहिले. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या शेतीची पाहणी करणाऱ्या, त्यांचा स्वयंपाक बनवणाऱ्या ताईंना आज अश्रू अनावर झाले. त्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत आपले प्रतिनिधी नाझीमुल्ला यांनी.
आंबेटांमधल्या अंगरमळातील शेती आणि घरात ज्यावेळेला शरद जोशी यायचे त्यावेळेला तिथं लीलाबाई आणि कवाबाई या दोन महिला अगदी पस्तीस वर्षापासून लीलाबाई आहेत तर कवाबाई या पंचवीस वर्षापासून आहेत. कवाबाई अलीकडेच त्यांचं जेवण जे आहे ते बनवत होत्या, तर शेतातलं काम जे असेल त्या लीलाबाई करायच्या. नेमक्या त्यांच्या काय आठवणी आहेत जाणून घेऊया. लीलाबाई जवळपास पस्तीस वर्षापासून आहेत, काय सांगाल आज जोशी साहेब तुमच्यासोबत नाही आहेत?
हेच आता जोशी साहेब नाही म्हटल्यावर आम्ही श महिलांना त्यांनी आम्हाला शिकवणी दिली का पहिलं आंदोलन त्यांनी चांदवडला केलं, महिला कशा बाहेर येतील, कशा बाहेर काढायच्या, त्यांच्या त्यांच्या शब्दावर सगळ्या महिला बाहेर निघल्या. मोठं आंदोलन केलं त्यांनी, तीस पस्तीस हजार बाया तिथं गोळा केल्या. त्यांना महिलांना समजून सांगितलं, तुम्ही जर नाही बाहेर पडल्या तर तुमची शेतीमालाला भाव कसा मिळणार, नुसतं पुरुष मान माणसं जाऊनच नाही हे होणार आणि तुम्हाला न्याय कसा मिळणार बॉस, तुम्ही जर बाहेर नाही गेले तर. मग तेव्हापासून सगळ्या महिला बाहेर आल्या. मग मग तेव्हापासून सगळं सुरू केलं आम्ही. आणि मग प्रत्येक आंदोलनाला आम्ही निपाणी म्हणू नका, वर्धा म्हणू नका, नागपूर म्हणू नका, अमरावती म्हणू नका, इकडं विदर्भामध्ये आम्ही प्रत्येक आंदोलनाला जायचो आम्ही.
त्यांच्या आंदोलनाची सुरुवात जी आहे तुम्ही म्हणला इथूनच झाली आहे, ती कशी ती सुरुवात जी आहे ती झाली या ठिकाणी?
आता पहिली पहिली आंदोलनाची सुरुवात आम्ही म्हणजे पहिल्यापासून ते चांदवडचं आंदोलन झालं ना तेव्हापासून आम्ही इथं चाकणला आंदोलन केलं होतं.
शरद जोशींच्या जाण्यानं त्यांचा मित्रपरिवार, त्यांचे सहकारी हे त्यांच्या आठवणीनं गहिवरून गेलेत. त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा मी मराठी न्यूज. शरद जोशी यांच्या जाण्याने त्यांचा मित्रपरिवार, त्यांचे सहकारी हे त्यांच्या आठवणींनी गहिवरून गेलेले आहेत. शरद जोशींचे जवळचे सहकारी रघुनाथदादा पाटील यांनी त्यांच्याबद्दलच्या आठवणी सांगितल्या.
शेतकऱ्यांचं झुंजार नेतृत्व, अनेक वादळी नेतृत्व म्हणावं लागेल असं शरद जोशी, आणि त्यांनी आज अखेरचा श्वास घेतलेला आहे. शेतकऱ्यांच्या ब- साठी लढणारं हे नेतृत्व होतं आणि या नेतृत्वाच्या बरोबर ज्यांनी काम केलं ते रघुनाथ पाटील आपल्यासोबत आहेत. दादा, एक नेतृत्व जे शेतकरी संघटनेचं, शेतकऱ्यांचं होतं ते आज निघून गेलेलं आहे, काय तुम्ही सांगाल पहिले?
शरद जोशींच्या जाण्याने केवळ शेतकऱ्यांचंच नाही तर या देशाचं मोठं नुकसान झालेलं आहे. शरद जोशींनी जो वजा सबसिडीचा सिद्धांत मांडला की या देशातल्या शेतकऱ्यांना अनुदान दिलं जात नाही तर उणे अनुदान दिलं जातं, हा जर का सिद्धांत त्यांचा राज्यकर्त्यांनी ऐकला असता ऐंशी चौऱ्याऐंशी साली तर त्या प्रमाणात जर अंमलबजावणी झाली असती तर आज ज्या तीन लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्या आत्महत्या झाल्या नसत्या. त्यांच्या विचारामध्ये एवढी मोठी ताकद होती की या शेतकऱ्यांचं नव्हे तर या देशाचं जो रुपया चलन आहे त्या चलनाची जी घसरगुंडी चाललेली आहे त्याच्या बाबतीतही त्यांच्या मनामध्ये अत्यंत वेदना होत होत्या.
अकोल्यातले शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्याकडून शरद जोशींच्या आठवणी जाणून घेतलेल्या आहेत आपले प्रतिनिधी धनंजय साबळे यांनी.
शेतकरी नेते शरद जोशी शांत झालेले आहेत. हा शेतकरी नेता, या शेतकरी नेत्यानं संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी आंदोलनं केली. नेमकी त्यांची आंदोलनं करत असताना या अकोल्यातल्या काय आठवणी आहेत, आपल्यासोबत आहेत अकोल्याचे शेतकरी नेते प्रकाश पोहरे. पोहरे साहेब, संपूर्ण ही जी आज शेतकऱ्याचा एक नेता आहे तो काळाआड झालेला आहे, याच्या आठवणी काय आहेत संपूर्ण या पश्चिम विदर्भातल्या?
माझा तो ऐन उमेदीचा काळ होता, चौऱ्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, जेव्हापासून मी शरद जोशींसोबत जुळलो. आणि मला आठवतं की त्यावेळेला शेतीच्या संदर्भातली अगदी नवीन मांडणी शरद जोशींनी आम्हाला शिकवली, जी नाहीतर तोपर्यंत शेतीमध्ये असलेला तोटा हा नशिबाचा खेळ, निसर्गाचा खेळ अशा पद्धतीने सगळे शेतकरी विचार करत होते. मात्र हा आमची जी काही शेतीमधली तोटा किंवा दारिद्र्य आहे किंवा जे काही दैनावस्था आहे तीला शासकीय धोरणं कारणीभूत आहेत. हे वेगळ्या एक अगदी एका वेगळ्या पद्धतीनं शिकवण्याचं काम शरद जोशींनी केलं.
अकोल्यातली किंवा पश्चिम विदर्भातली रेल्वे रोको झाली, रास्ता रोको झाली, काय आंदोलनं तुमच्या आणि त्यांच्यासोबत तुम्हाला नेहमी आठवणीत राहतील शरद जोशीला घेऊन?
शरद जोशींनी मला त्यावेळेला कापसाला महाराष्ट्रामध्ये नऊशे रुपये भाव आणि बाजूच्याच मध्य प्रदेशमध्ये दोन हजार बावीसशे रुपयाचा भाव होता. त्यांनी सांगितलं की अक्षरशः लूट आहे आणि तो विचार मला पटला, भावला आणि मी झोकून दिलं त्या आंदोलनामध्ये.
तर एकंदरीतच खरोखर प्रकाश पोहरेंनी सांगितल्याप्रमाणे की शरद जोशींचं जे संपूर्ण कार्य आहे ते कार्य पाहूनच शेतकरी आज यापर्यंत किंवा आतापर्यंत सुखी राहिलेला आहे. अकोल्यावरनं कॅमेरा पर्सन अनुराग अभंगसह धनंजय साबळे, मी मराठी.
शरद जोशींनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली, शेतकरी महिलांना संघटित केलं, आंदोलनामध्ये सहभागी करून घेतलं. दुर्लक्षित भारताला जागं करून प्रस्थापित इंडियाच्या संवेदनांना त्यांनी जागा केलं. अशा संघर्षशील नेत्याला मी मराठीचा सलाम. या आपल्या विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा मी मराठी न्यूज.